आपल्या धारशिव जिल्ह्यामध्ये काही ड्रग्जचे वितरक सापडले आहे त्यामुळं ह्याची एक जनजागृती विद्यार्थी असतील इथले पालक असतील किंवा इथलं पोलीस प्रशासन असेल त्यांच्यामध्ये एक जनजागृती व्हावी या उद्देशानं हा मोर्चा काढण्यात आलेला आहे आणि जो काही ह्याच्यामध्ये वितरित करणारे जे ड्रग माफिया असतील त्यांना सुद्धा एक जर बसला पाहिजे हा या मोर्चाचा उद्देश आहे खुल्या मेडिकलमध्येच ड्रग भेटतो त्याच्यावर कुठल्याही प्रकारचा अजून अन्न प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल कारवाई करताना दिसत नाही यासाठी आपण या काय एम डी ड्रग सारखे जर ड्रग हा कुठल्या मेडिकलवाला जर वितरित करत असेल तर नक्कीच मेडिकल युवासेनेच्या वतीने फोडण्यात येते ड्रग बरोबरच इतर ऐवधंदे शहरामध्ये वाढलेले आहेत त्या संदर्भात आंदोलन केलं आहे ड्रग बद्दलच का केलं ड्रग हा असा विषय आहे की त्याच्यामध्ये कमी वेळेतच माणसाला जीव गमावा हो लागतो आणि त्याच्यामधून कसल्याच प्रकारचा हा तरुण बाहेर येऊ शकत नाही त्यामुळं आम्ही हा विषयाबद्दल थोडंसं सिरियसली हा मोर्चा काढला बाकीच्या अवैधधंद्याबाबत तुम्ही काय कारवाई करणार काय करणार कारवाईसाठी अवैधंद्याच्या विरोध युवासेना ही कायम जागृत असणार आहे आणि इथून पुढे जर अवैध धंद्याचा वावर आपल्या धाराशिव मध्ये वाढला तर त्याच्या विरुद्ध सुद्धा आम्ही आंदोलन करतो बनावट दारू बनावट दारू प्रमाण खूप प्रमाणात वाढलेलं आहे वाईन शॉप मध्ये पोलिसांनी कारवाई केल्या पण अद्याप ही एक्साईड असेल किंवा कुठल्याही प्रकारची ती गंभीर दखल घेत नाही किंवा अन्न प्रशासन विभाग त्या बाबतीतही आम्ही युवा सेनेच्या आंदोलन करणार परंड्यामध्ये एक ड्रग्जचा कारवाई झाली आहे तुळजापुरीमध्ये त्यांच्या भागात जे कारवाई झाली त्या बघितलं मात्र उस्मानाबाद शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज वगैरे मटका खुल्याम चालतो दारू चालतो विकली जाते खुल्याम अवैध धंदे राजरोजपणे चालू हो आहेत अशाबद्दल आपण आज आजपर्यंत कधीही आंदोलन केलेलं नाही आहे आता सांगितल्याप्रमाणे इथून पुढे शंभर टक्के त्या बाबतीत ही आवाज येतो ओके जोरात बोला धाराशिव जिल्ह्यामध्ये सध्या ट्रक्सचे काही वितरक सापडलेले आहेत समोर बघा समोर त्याच्यामुळे आम्ही एक तरुणांमध्ये जनजागृती झाली पाहिजे त्यासोबतच आपल्या धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक पालक हा जागृत झाला पाहिजे आणि सोबतच पोलीस प्रशासन आणि हे विकणारे जे वितरक असतील त्यांना एक जरप बसला पाहिजे त्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला आपलेच काही नातेवाईकाची दुकान आहेत असे आपल्या पदाधिकाऱ्याचे आहे आपल्याच काही नातेवाईकाची काही पदाधिकाऱ्याची दुकानं आहेत असं काय समजतंय पुढे मला याबद्दल काही माहिती नाही पण जो कोणी असेल त्यांच्यावर कडक कारवाई करावी ही आमची मागणी असेल त्याविरोधात कधी मोर्चा निघणार आहे शंभर टक्के अवेदान्य बाबतीत युवासेना इथून पुढे आवाज उठतो